नमस्कार सर्वांना. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्वजण? आशा करते की मस्तच असाल. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करते. आणि ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल खरं तर चॅनल सबस्क्राईब करा आणि खरंच मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा. तर मी कालचा व्हिडिओ जरी टाकला तो तर तुम्ही बघितलाच असेल, कारण तो माझ्या म्हणजे आयुष्यातला होता, म्हणजे माझी जर्नी मी तुमच्या शेअर करते. त्यातला दुसरा मी पार्ट टाकलेला आहे, तर तिसरा हा बनवते, तर नक्की तुम्ही हाही पार्ट बघा. तर मला खरं तिथून काय झालं माहिती आहे का, त्या मायाका देवीपाशी गेलो आम्ही, त्यांनी सगळं अंगात येऊन सांगितलं, पण त्यांच्यापाशी खरं तर थोडं फार बरं वाटलं मला. म्हणजे त्यांनी जे जे काय सांगितलं ते आम्ही सगळं फॉलो केलं. जे उतारा टाकायचं होतं ते सगळं आम्ही टाकलं, त्या वड्यात टाकलं बरं का. कारण त्यांचं म्हणजे त्यांनी काय सांगितलं होतं, एक प्रेग्नेंट बाई आहे ना, तिला तिच्या नवऱ्यानं घरच्याने ना प्रेग्नेंट असताना जाळून मारलेलं. ती म्हणजे हळदीच्या अंगात आणि एका असं म्हणजे हळदीच्या अंगात हे झाल्यामुळं झपाटल्यामुळं की नाही ते तसं होतंय म्हणून त्याने सांगितलं. कारण खरं तर देवाला असं चेष्टा करू नये आणि हे करू नये, खरं तर जे आहे तेच त्यांनी सांगितलेलं होतं. आणि खरंच त्यांनी सांगितल्यामुळे मलाही फरक पडला, मीही चांगली झाले. आणि परत कोल्हापूरला राहायला गेलो तिथंच आम्ही. आणि माझा त्याच्यानंतर की नाही हां 1.5 वर्ष झाल्यानंतर मग स्वप्नील राहिला. स्वप्नील राहिल्यानंतर स्वप्नील 2019चा आहे. मग स्वप्नील झाल्यानंतर स्वप्नील एक 5-6 महिन्याचा झाला, हा 5-6 महिन्याचा असेलच बघा. तर आणि मला तसंच व्हायला लागलं, कारण मला पूर्णपणे असा फरक असा पडला नव्हता पूर्णपणे. मग पण पुन्हा तसंच व्हायला लागलं. मग त्यावेळेला लॉकडाऊन पडलं होतं बघा, पहिलं लॉकडाऊन होतं. आणि त्यावेळेला लॉकडाऊन पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला महापूर आला होता, माहितीच असेल तुम्हा सर्वांना. हां, 2019ला झाला होता तो महापूर. त्यावेळेला महापूर आला होता की नाही, त्यावेळेला 2019ला का 20ला, 19मध्ये झाला होता, 2019लाच होता तो महापूर. मला नीटचं माहीत नाही 2019ला होता का 20ला होता, कमेंटमध्ये नक्की सांगा मला, खरं तर चुकीचं असेल तर. तर तो महापूर होता बघा, त्या महापूरमध्ये मामा आणि त्यांच्या कामावर जे सगळे जे काही म्हणजे मिस्टर माझ्या हमाली करत होते मार्केट यार्डामध्ये, आणि त्यांनी सगळे मिळून ना कामावरचे हे कामगार वगैरे सगळे एकत्र की नाही त्यांनी तिकडं लावते जातो, तू ठेव जा तिकडं कशा, हां जा मग जाऊ आता.
आणि सगळे कामगार वगैरे मिळून ना सगळ्यांनी काय केलं, तिरुपतीला जायला ठरवलं आणि ते तिरुपतीला गेले ते. आणि त्यावेळेला की नाही मी एकटीच होते रूमवर. आणि रात्री कसं झालं म्हणजे अचानकच काय झालं काय की मला एकदम असं डोकं वगैरे अंग माझं पूर्ण शरीर जड लागायला लागलं. आणि साईडला स्वप्नील होता आणि तो झोपेतनं उठून रडत होता. आणि एक मला माहीतच नाही स्वप्नीलचा जीव घेण्यासाठी मी किचन कट्ट्यावरती जाऊन ना ही म्हणजे पकड असते बघा त्याला मारायला, त्या पकडन की नाही पकड आणून माझ्या उशाला ठेवलेली. मी सकाळ उठून इतकी रडले बाबा, कारण माझ्या त्या परिस्थितीमध्ये त्या धुंदीमध्ये ना जे भिनलेलं असं म्हणजे होतं ना माझं शरीर पूर्ण असं जड झालेलं, मला समजतच नव्हतं काय करायचं, म्हणजे ते कळतच नाही आपलं मूल आहे आपण कसं घ्यावं हे काहीच कळत नाही. आणि स्वप्नील रडताना मी त्याला पकडनं मारायला पकड घेतली होती, बहुतेक मारले की नाही हे मला काही माहीत नाही, पण सकाळ उठून एवढे रडले कारण मी ते पक्कड बघून हे झालं मला की बाबा मी पक्कड कशाला घेतलेली. मग त्याच्यानंतर पण हां मामा आले, 7 दिवसानंतर आले. म्हणजे हा लहान होता तरी पण मामांशिवाय राहायचाच नाही, कारण त्यांना दोसरा काढलेला मामांचा, आजारी वगैरे ताप भरपूर आलेला, रात्रभर किरकिर करायचा. मग त्याच्यानंतर की नाही माझा लहान भाऊ होता, तोही किस्सा सांगते तुम्हाला. लहान भाऊ शाळेला होता तिथंच. मग तिथं काय झालं माहिती आहे का, तेव्हाही मामा कुठेतरी बहुतेक विशाळगडलाच फिरायला गेलेले वाटतं. तेव्हा विशाळगडला गेले आणि त्यांना जमलंच नाही यायला. मग तो होता माझ्यापाशी न, मी स्वप्नीलला काय करलं, संध्याकाळी आपलं असं फिरायला बाहेर गच्ची होती, मस्त गॅलरी होती, गॅलरीत बसलो आम्ही. आणि मला अचानक असं जसं रात्रीचं झालं तेव्हा ना त्यावेळेला तसंच अचानक माझं अंग वगैरे हे झालं. स्वप्नील अचानकच लागला रडायला. रडायला आल्यानंतर मी त्याला असं गच्चीवरनं खाली टाकायला असं खाली केलं तर तेवढ्यात म्हणजे माझ्या बहिणीची नणंद होती ना शेजारीच तिथंच माझ्या, त्यांनी येऊन मला धरलं. आणि खरं तर एवढं <clears throat> हे होतं ना व्हायचं मला ना, खरंच मी आधी करताना जे मला काहीच वाटायचं नाही, म्हणजे ते मी माझ्या धुंदीतच करायचे. पण जेव्हा नंतरनं मला माझ्या मुलाला मी टाकले असते, मारलं असते, एवढं रडू यायचं मला, खरंच त्याला घेऊन मी मिठीत रडायचे. कारण मी तेव्हा हे त्याला टाकताना वगैरे मला काहीच समजायचं नाही, पण नंतरनं मला खूप खूप रडू यायचं. आणि मग तिथनं मग <clears throat> असं कुठं तरी इकडच्या तिकडच्या देवराच्या बापाशी वगैरे येऊन. आणि खरं तर म्हणतात ना माणसाची वाईट वेळ चालू झाली ना, खरं तर माणसाला काय देव परीक्षा घेतो, परत वाईट वेळ काळ एक असतो. आणि तो नंतर नंतर माझ्या मागचा काळ सरला आणि खरंच मी आता खूप मस्त झाले. त्याच्यानंतर स्वप्नील 2 वर्षाचा झाल्यानंतर मग मी चांगले झाले.
तर चला, मी खूप मोठा व्हिडिओ होतो आहे, पुन्हा सांगते, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. तर चला, लाईक, शेअर, कमेंट करून मला सांगा कशी वाटली स्टोरी ते. आणि जे आहे ते मी खरं जे घडले ते माझ्यासोबत मी सांगितले. तर चला, बाय. आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. मेन म्हणजे तुमचा सपोर्ट हवा आहे मला आणि तोच कमी पडतोय, तर प्लीज सपोर्ट करा मला. तर चला, बाय.